शासन निर्णयानुसार 13 जून रोजीपासून शैक्षणिक वर्ष सुरू झाले आहे. तर बुधवार दिनांक 15 जूनपासून विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात शाळेत येता येणार असल्याने गेल्या 2 वर्षापासून शांत असणाऱ्या शाळा या चिमुकल्यांच्या आवाजाने पुन्हा गजबजणार असल्याने शहरातील संजीवनी बालक विद्या मंदिर येथे नवगतांचे अनोख्या पद्धतीने उत्साहात स्वागत करण्यात आले. नवगतांच्या पावलांचे ठसे आठवण म्हणून संग्रहित करण्याची संकल्पना ही चिमुकल्यांसह पालकांच्या मनाला देखील आनंददायी अशीच होती. नेहमी शाळा 13 जूनच्या सुमारास सुरू होतात. यंदा मात्र कोरोनाच्या उपाययोजना करण्यासाठी शाळांना 2 दिवसांचा कालावधी देण्यात आला आहे. शाळा उघडल्यानंतर 2 दिवसांनी विद्यार्थ्यांना बोलवण्यात आल्याने बुधवार दिनांक 15 जून रोजी प्रत्यक्षात विद्यार्थ्यांना शाळेत बसता येणार असल्याने सिन्नर शहरातील संजीवनी बालक विद्या मंदिर येथे नवगतांचे स्वागत आगळ्या वेगळ्या पद्धतीने करण्यात आले. चिमुकले देखील विविध महापुरुषांच्या वेशभूषेत शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेत दाखल झाले. त्यांच्या स्वागतासाठी शाळा प्रशासन देखील येथील मुख्याध्यापिका माया गोसावी व अधीक्षिका अरुणा चोथवे यांच्या मार्गदर्शनाखाली सज्ज होते. शाळेत येणाऱ्या प्रत्येक चिमुकल्याने शाळेत ठेवलेल्या पहिल्या पावलाची आठवण साठवून ठेवण्यासाठी मुलांच्या पायाचे ठसे कागदावर घेऊन ती संग्रहित करण्यात आली. संजीवनी बालक विद्या मंदिराने राबवलेला हा उपक्रम पालकांना देखील खूप भावनिक करणारा असाच ठरला. या प्रसंगी शाळेच्या शिक्षिका सीमा देशपांडे, कीर्ती सवाई, विजया व्यवहारे, माधुरी वैद्य, दीपाली कोकीळ, ज्योत्स्ना मलिक आदींनी नवगतांचे उत्साहात स्वागत केले. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार. संजीवनी बालक विद्या मंदिर या विद्यार्थ्यांच्या नवगतांचे स्वागत करायचे आज आयोजन केलेले होते. 2 वर्षापासून कोरोना महामारीमुळे शाळा काय हा प्रकारच विद्यार्थ्यांना माहिती नव्हता. आज पालक आणि विद्यार्थी इतके उत्साहाने शाळेत येण्यास उत्सुक झालेले होते. 15 जून 2022 शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे, तर त्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी शाळेने विविध शाळेचं रंगरूप पालटलेलं होतं. विद्यार्थी विविध वेशभूषा करून आलेले होते. त्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, अधीक्षिका या दोघींनी औक्षण करून विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. त्याच्यानंतर कुंकवाचे पायाचे ठसे घेऊन कागदावरती विद्यार्थ्यांचं त्या पद्धतीने स्वागत केलं. आणि स्वागत करताना पालक इतके उत्साही होते की अक्षरशः आपल्या विद्यार्थ्यांच्या आपल्या पाल्याचा पावलांचा ठसा घेण्यासाठी सुद्धा उभे राहिलेले होते. असे हे सर्व पालक आणि विद्यार्थी खूप आनंदी आणि आमचे सर्व शिक्षक कर्मचारी हेही आज खूप उत्साहित होते की आज खूप 2 वर्षापासून जी शाळा आपली बंद होती ती शाळा आज सुरू झाली आणि विद्यार्थ्यांनी ही शाळा आपली बहरली. शाळेला एक वेगळं आगळं रूप आज आलेलं आहे. त्यामुळे आम्हा सर्व शिक्षकांना खूप आनंद होत आहे.
राज्यात शाळांचे शैक्षणिक वर्ष सुरू करण्यास हिरवा कंदील मिळाला आहे. कोरोनामुळे 2 वर्ष शैक्षणिक नुकसान झाले आहे. त्यामुळे मुलांच्या आरोग्याकडे देखील लक्ष ठेवूनच काही नियम लावून यंदाच्या वर्षी 15 जूनपासून शाळेची घंटा वाजली असून सिन्नर शहरातील नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिकच्या संजीवनी प्राथमिक विद्यामंदिर येथे नवगतांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थी वर्गही विविध महापुरुषांच्या वेशभूषेत शाळेच्या पहिल्या दिवशी पालकांसह हजर झाले. गेल्या 2 वर्षापासूनच्या कोरोना काळात विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शाळेत जाण्याचा अनुभव घेता आला नाही. त्यामुळे शिक्षणाच्या मंदिरात किलबिलाट कमी झाली होती. मात्र यंदाच्या वर्षी ज्ञान मंदिराची दारे खुली झाल्याने चिमुकल्यांचा कल्ला पुन्हा एकदा कानी पडला. सिन्नरमधील नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संजीवनी प्राथमिक विद्या मंदिरात नवगतांचे आगळ्यावेगळ्या पद्धतीत स्वागत करण्यात आले. येथील मुख्याध्यापिका माया गोसावी व अधीक्षिका अरुणा चोथवे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक नवगताचे स्वागत औक्षण करून करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून चिमुकल्यांनी देखील विविध क्रांतिकारी व महापुरुषांच्या वेशभूषेत आपली हजेरी लावली. यावेळी नवगतांची रॅली काढण्यात आली व शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके देण्यात आली. यावेळी स्वागत समारंभाचे उत्तम असे नियोजन येथील शिक्षकांच्या वतीने करण्यात आले होते. संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर येथील नियोजन पाहून पालक वर्गही आनंदित झाला होता. शाळेत कोरोना संदर्भातील नियम देखील पाळून विद्यार्थ्यांची काळजी घेण्यात आली. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार. मुख्याध्यापिका सौ माया गोसावी, संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर, सिन्नर. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संकलित संजीवनी प्राथमिक विद्या मंदिर सिन्नर शाळेत सर्वच विद्यार्थ्यांचे अतिउत्साहात स्वागत करण्यात आले. शाळा दिनांक 15/6/2022 बुधवार रोजी खऱ्या अर्थाने बहरली आहे. 2 वर्षापासून विद्यार्थी हा शाळेत नव्हता. यावर्षी मात्र पालकांचा, शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा अतिउत्साह या ठिकाणी दिसून येत आहे. शिक्षक, पालक, विद्यार्थी शाळेमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणून विद्यार्थ्यांनी विविध नेते, क्रांतिकारक, समाजसुधारक यांच्या वेशभूषा करून आलेले आहेत. नवागतांचे स्वागत करून विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली आहे. पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक देण्यात आले आहे. आणि या अजून नवीन शाळेचा उपक्रम म्हणजे आमच्या शाळेने ह्या वर्षी पहिल्याच दिवसापासून बस सेवा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांचा सर्वांनी लाभ घ्यावा. नमस्कार.